या गोष्टी आयुष्यात खूप उशिरा कळतात. नंबर 1, जितकं कमी बोलाल तितकं तुमच्या शब्दांची किंमत जास्त असते. नंबर 2, प्रत्येक गोष्ट पर्सनली घेऊ नका. प्रत्येक जण तुमच्याबद्दल एवढा विचार करत नाही जितकं तुम्ही करता. नंबर 3, जेव्हा तुमचं लक्ष प्रॉब्लेमकडेच असतं तेव्हा तुमच्या आयुष्यात आणखी प्रॉब्लेम्स येतात. पण तेच जेव्हा तुम्ही अनेक शक्यतांकडे, पॉसिबिलिटीजकडे लक्ष देता तेव्हा मात्र तुमच्या आयुष्यात खूप साऱ्या ऑपॉर्च्युनिटीज येऊ लागतात. नंबर 4, आता कितीही त्रास होत असला तरी एक दिवस येईल जेव्हा तुम्ही मागे वळून पाहाल आणि तुम्हाला जाणीव होईल की तुमच्या खडतर परिश्रमानेच तुमचं आयुष्य चांगल्या पद्धतीने बदललंय. नंबर 5, तुम्ही लोकांना भेटण्यामागे काही ना काही कारण असतं. एकतर त्यांच्यामुळे तुमचं आयुष्य बदलणार असतं किंवा तुम्हीच त्यांचं आयुष्य बदलणार असता. नंबर 6, कधीच नवीन काहीतरी करून पाहण्यासाठी घाबरू नका. आयुष्य रटाळवाणं बनतं जेव्हा तुम्ही तुम्हाला आधीच माहीत असलेल्या तुमच्या मर्यादेतच जगत असता. नंबर 7, तुम्हाला एका क्षणाची किंमत कधीच कळणार नाही जोपर्यंत तो क्षण तुमची एक आठवण बनणार नाही. नंबर 8, एकदा तुम्ही ज्या गोष्टींविषयी देवाचे आभारी आहात याची नोंद करायला लागाल तेव्हा तुमच्या नजरेत तुमच्याकडे काय काय नाही या गोष्टी कधी येणारच नाहीत. नंबर 9, जर तुमचं तुमच्या तोंडावर नियंत्रण नसेल तर तुमचं तुमच्या भविष्यावर नियंत्रण नसेल. नंबर 10, आयुष्य हा एक आरसा आहे. व्यक्ती जसा विचार करतो त्याचंच प्रतिबिंब त्याला त्याच्या आयुष्यात दिसत असतं. आणि फायनली नंबर 11, तुमची एकमेव स्पर्धा ही स्वतःशीच आहे. त्यामुळे इतरांशी तुलना करू नका.